मंडळी, ज्ञानप्राप्ती या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, यमुनेच्या तीरेवरी वाट पाहते राधिका, यमुनेच्या तीरेवरी वाट पाहते राधिका. जीव माझा थकला तुझी वाट पाहुनी, जीव माझा थकला तुझी वाट पाहुनी, कोठे लपलास कृष्णा जाऊनी, कोठे लपलास कृष्णा जाऊनी. द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका, यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका. उशीर होतो या घरी जायाला, उशीर होतो या घरी जायाला, राधिके तुझा कृष्ण अजून नाही आला, राधिके तुझा कृष्ण अजून नाही आला. द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, यमुनेच्या तीरावर वाट पाहते राधिका, यमुनेच्या तीरावर वाट पाहते राधिका. नको अंत पाहू गोपिका गेल्या घरी, नको अंत पाहू गोपिका गेल्या घरी, राधिके तुझ्या कृष्णाची प्रीती नाही आम्हावरी, राधिके तुझ्या कृष्णाची प्रीती नाही आम्हावरी. द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका, यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका, यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका. एका जनार्दनी कृष्णा आम्ही हरलो, एका जनार्दनी कृष्णा आम्ही हरलो, तू तर आमच्या हृदयी हे कसं विसरलो, तू तर आमच्या हृदयी हे कसं विसरलो. द्वारकेचा कृष्णा किती मारू हाका, द्वारकेच्या कृष्णा किती मारू हाका. यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका, यमुनेच्या तीरेवर वाट पाहते राधिका, वाट पाहते राधिका. धन्यवाद.